कौलवमध्ये मोठा अपघात, तिघेजण जागीच ठार, चिमुकलीचाही समावेश. कोल्हापूर राधानगरी रस्त्यावर आयशर टेम्पोनं मोटरसायकलला धडक दिल्यानं 3 जण जागीच ठार झालेत, तर एक जण गंभीर जखमी झाला. मंगळवारी दुपारी 12 वाजता हा अपघात घडला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आयशर टेम्पो राधानगरीहून कोल्हापूरकडे भरधाव वेगानं निघाला होता. त्याचवेळी भोगावतीकडून राधानगरीकडे मोटरसायकलवरून चौघे जण जात होते. इथल्या श्री दत्त मंदिरा शेजारी ट्रक उलट्या दिशेनं आल्यामुळं ट्रकनं मोटरसायकल उडवली. त्यामध्ये मोटरसायकलवरील श्रीकांत बाबासो कांबळे आणि त्यांची पुतणी कौशिक सचिन कांबळे, राहणार तरसांबळे, हे दोघे जण जागीच ठार झाले. श्रीकांतची बहीण दीपाली गुरुनाथ कांबळे आणि दीपालीचा मुलगा अथर्व गुरुनाथ कांबळे, राहणार शेंडूर, तालुका कागल, जखमी झाले. त्यापैकी दीपाली कांबळेचा CPR मध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दीपाली ही श्रीकांत कांबळे यांची बहीण आहे. दिवाळी सणाची खरेदी करून ते गावी जात असल्याचं समजतं. ऐन दिवाळीत हा अपघात झाल्यानं तरसांबळे गावात शोककळा पसरली आहे. अपघाताच्या ठिकाणी चिमुरडीचा मृतदेह पाहून स्थानिकांचे डोळेही पाणावले. आयशरमधील ड्रायव्हर अपघात होताच तिथून त्यानं पळ काढलाय. घटनास्थळी राधानगरी पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा अधिक तपास सुरू केलाय.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.